1 जून शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे आनंद वार्ता. मान्सून केरळात दाखल. पूर्वोत्तर राज्यातही मुसंडी. 2 दिवस अगोदरच आगमन. लवकरच कर्नाटक, तमिळनाडू व्यापणार. मुंबई. MSP मुळे उत्पादन खर्चाच्या तुलनेत 50% परतावा मिळणार. रिझर्व्ह बँकेचा वार्षिक अहवाल. अन्नधान्याचे उत्पादन 1.3% कमी. कोल्हापूर. साखर निर्यातीबाबत केंद्राचे वेट अँड वॉचचे धोरण. परवानगीबाबतचा निर्णय जुलैनंतरच होणार. नाशिक. बंगलोर रोज कांद्यावरील निर्यात शुल्क हटविले. सातारा. आले पिकाच्या दरात स्थिरता. सातारा जिल्ह्यात एकूण क्षेत्रात 15 ते 20% वाढ शक्य. पुणे. गैरव्यवहाराच्या माहितीसाठी होतोय आमदाराची वणवण. कृषी आयुक्तांना चौकशीसाठी पत्र. माहिती देण्याची कृषी उद्योगाची तयारी. पुणे. विदर्भात उष्ण लाट तापदायक. ब्रह्मपुरीत पारा 46.7 अंशावर. रोहतक येथे उच्चांकी 48.8 अंश. अकोला. तुरीच्या बियाणे दरांनी ओढणी. सर्वच कंपन्यांकडून दरवाढ. राज्यात 10 लाख हेक्टर क्षेत्र. पुणे. व्यावसायिक लेनचे बनवण्याची मिळवा मार्गदर्शन. नगर. पाथर्डी व जामखेडच्या गटविकास अधिकाऱ्यासह 13 जणांना नोटीस. रोहयोतील विहीर मंजुरीत अनियमिततेचा आरोप. जिल्हा सातारा. फलटणसाठी नीरा उजवा कालव्यातून पाणी द्यावे. प्रांताधिकारी सचिन ढोले यांची जिल्हाधिकाऱ्यांना विनंती. जिल्हा सातारा. अनधिकृत हॉस्टेलवर बुलडोझर फिरवा, शिंदे. नगर. रोहीतून 400 हेक्टरवर होणार बांबू लागवड. नगर. जादा दराने कापूस बियाणे पीक प्रकरणी कारवाई. नेवाशात एकावर गुन्हा, 109 पाकिटे जप्त.
जळगाव, फक्त 36 महसूल मंडळात सलग 3 दिवस कमी तापमान. फळ पिका विमा योजनेतील हवामानाची माहिती जाहीर. पुणे, पुण्यात सहिवाल गोवंश संवर्धन प्रकल्प मंजूर. मेरठ येथील केंद्रीय गाय संशोधन यवतमाळ, पूरस्थितीत संपर्क तुटणाऱ्या गावात 3 महिन्यांचा धान्य साठा. लोकसहभागातून काजळी यांची गाळमुक्ती. शर्यतीची खोंडासाठी सलगरे सर्वदूर प्रसिद्धी.